पती पत्नीमध्ये वाद झाला, भांडण विकोपाला गेले तर पत्नीला अनेक हक्क दिले आहेत. जसे की घटस्फोटाचा दावा करू शकते, कौटुंबिक हिंसाचाराचा दावा दाखल करू शकते, पोटगीचा दावा दाखल करू शकते, त्याचप्रमाणे काही फौजदारी दावे देखील ती दाखल करू शकते. अशा वेळेस दिलेल्या हक्कांचा पुरेपूर गैरफायदा घेताना दिसला जातो. यातील सर्वात सोपं नवऱ्याविरुद्ध वापरलं जाणारं हत्यार, ज्यामध्ये पती आणि त्याचे अनेक सारे नातेवाईक अडकवता येतात, ते म्हणजे कौटुंबिक हिंसाचाराची केस. कौटुंबिक हिंसाचाराची खोटी केस दाखल झाल्यास नवऱ्याने काय करावे या संदर्भातला आज हा व्हिडिओ आपण बघूयात. पण यापूर्वी तुम्ही जर आमचे चॅनल सबस्क्राईब केले नसेल तर ते लगेचच सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा आणि कमेंट देखील करा. पती पत्नीमध्ये भांडणं झाली की पत्नी अनेक साऱ्या केसेस करते. त्यातील सर्वात महत्वाची केस म्हणजे कौटुंबिक हिंसाचाराची केस, जी फौजदारी म्हणजेच क्रिमिनल कोर्टात चालते व यामध्ये पती व त्याच्या नातेवाईकांच्या विरुद्ध ही केस करता येते. या केसमध्ये पत्नीला अनेक सारे अधिकार दिले आहेत, जसे की ती पोटगी मागू शकते, संरक्षण मागू शकते, अगदी राहायला वेगळं घर देखील मागू शकते. तसेच नुकसान भरपाईचा अधिकार पण तिला दिला गेलेला आहे. परंतु होतं असं, अनेकदा पत्नीच्या त्रासाला कंटाळून पती घटस्फोटाची केस दाखल करतो, पत्नी कौटुंबिक हिंसाचाराची केस दाखल करते आणि यामध्ये आणि घटस्फोटाची केस दाखल केल्यानंतर बदला घेण्याच्या भावनेने किंवा आता सासरकडच्यांना कसं अडकवता येईल या भावनेने आणि यामध्ये पती व त्याच्या संपूर्ण घरादाराला कोर्टमध्ये बोलवलं जातं. जे नातेवाईक कधी लग्न समारंभ सोडल्यास घरात आले देखील नाहीत त्यांना सुद्धा कोर्टाची नोटीस पोहोचते. कौटुंबिक हिंसाचाराच्या केसमध्ये तुम्हाला जामीन घ्यावा लागत नाही, तसेच डिस्चार्ज ऍप्लिकेशन देखील करून चालत नाही. तर मग या अशा खोट्या केसमधून पती व त्याच्या नातेवाईकांनी कसे बाहेर पडावे ते आज बघूया. सर्वात प्रथम पत्नीने अशा नातेवाईकांवर कौटुंबिक हिंसाचाराची केस केली आहे की जे कधी तिच्याबरोबर राहिलेच नाहीत. ती ज्या घरामध्ये राहत होती तिथे येऊन जाऊन होते, परंतु ते कधीही राहायला नव्हते. त्या घरातील नातेवाईकांना भेटण्यासाठी येत होते, कधी जेवायला आले होते तर कधी सणावाराच्या दिवशी आले होते, परंतु ते कधीही त्या महिलेसोबत एकत्र एका घरामध्ये राहिलेले नाहीत. अशा नातेवाईकांनी कोर्टाची नोटीस लागल्यानंतर कोर्टामध्ये वकील देऊन अपियर व्हावे व सर्वात पहिले तुमचे नाव सदर केसमधून काढून टाकण्यासाठी अर्ज दाखल करावा. या अर्जामध्ये महत्वाचे मुद्दे लिहावेत, ते म्हणजे तुम्ही कधीही त्या महिलेसोबत एका घरात राहिलेले नाहीत, तुम्ही वास्तव्यासाठी ज्या घरात असाल, ज्या ठिकाणी राहायला असाल त्याचे पुरावे देणे गरजेचे आहे.
त्याचप्रमाणे दाव्यामध्ये तुमच्यावर जर स्पेसिफिक अलिगेशन नसतील, म्हणजेच निश्चित असे आरोप केलेले नसतील, तर ते देखील कोर्टाच्या निदर्शनास आणून द्यावेत. कौटुंबिक हिंसाचाराची केस कोणावर दाखल केली जावी याचा अतिशय बेसिक असा नियम आहे आणि तो म्हणजे अशाच नातेवाईकांविरुद्ध केस करता येते जे एका कॉमन शेअर हाऊस होल्ड मध्ये राहिलेले आहेत, म्हणजेच एका घरामध्ये कुटुंब म्हणून एकत्र राहिलेले आहेत. जर तुम्ही त्या महिलेबरोबर कधी राहिलेच नाहीत तर तुमच्यावर कौटुंबिक हिंसाचाराची केस होऊच शकत नाही. हा अर्ज केल्यानंतर कोर्ट पत्नीला म्हणजेच अर्ज दाखल केलेल्या महिलेला तुमच्या अर्जाला उत्तर देण्याचा आदेश देईल व यानंतर दोन्ही वकिलांचा युक्तिवाद होतो. तुमच्या वकिलांनी ठळकपणे दाखवून द्यायचे आहे की तुम्ही कसे एकत्र कुटुंबामध्ये त्या महिलेबरोबर कधीही राहिलेले नाहीत आणि जर तुम्ही दाखवून दिले तर नक्कीच तुम्हाला या केसमधून तुमचे नाव काढून टाकण्यात येईल. त्या क्षणी कौटुंबिक हिंसाचाराची केस तुमच्या नातेवाईकांसाठी संपून जाईल. दुसरा पर्याय, तुम्ही जरी त्या महिलेबरोबर म्हणजेच पत्नी बरोबर राहिलेले असाल, तुम्ही सासू सासरे असाल किंवा पती स्वतः असाल आणि तुम्हाला माहित आहे की सदर दाखल केलेली केस ही पूर्णपणे खोटी आहे व तसे तुमच्याकडे पुरावे देखील आहेत, तर तुम्ही ह्या केसला आव्हान देऊ शकता. त्याच कोर्टामध्ये कौटुंबिक हिंसाचाराच्या केसची मेंटेनेबिलिटी चॅलेंज करू शकता. तुम्ही कोर्टाला सांगू शकता की तुमच्या विरुद्ध दाखल झालेली ही केस संपूर्णपणे खोटी आहे, चुकीची आहे. यामध्ये तुमच्या विरुद्ध लिहिल्या गेलेल्या खोट्या घटनांचे पुरावे देणे गरजेचे आहे. जसे की पत्नीने लिहिले असेल, 1 जानेवारी रोजी मला मारहाण झाली, परंतु 1 जानेवारी रोजी तुमचे व तिचे कुठे हॉटेलमध्ये किंवा पिक्चरला गेलेले काही पुरावे असतील, फोटो असतील किंवा काही चॅटिंग असेल, हे तुम्ही कोर्टाला दाखवून देऊ शकता. व ही कौटुंबिक हिंसाचाराची केस जर खोटी आहे हे तुम्ही कोर्टाला पटवून देऊ शकलात, तसे पुरावे व साक्षीदार देऊ शकलात, तर नक्कीच कोर्ट दोन्ही पक्षांची बाजू ऐकून कौटुंबिक हिंसाचाराची केस चालण्याआधीच रद्द देखील करू शकते. अशा प्रकारच्या दाव्यांमध्ये हायकोर्ट आणि सुप्रीम कोर्टाचे देखील अनेक जजमेंट आहेत. त्यापैकी महत्वाचे जजमेंट म्हणजे जम्मू काश्मीर आणि लडाख हायकोर्टाचे आहे. या केसमध्ये हायकोर्टाने सांगितले आहे की पती व त्याच्या नातेवाईकांच्या अगेन्स्ट 498ची केस दाखल आहे, म्हणजेच एखादी क्रिमिनल केस दाखल आहे. याचा अर्थ डोमेस्टिक व्हायलन्सची केस दाखल झालीच पाहिजे असे असू शकत नाही. क्रिमिनल केस आणि डोमेस्टिक व्हायलन्स केस हे इक्वल असू शकत नाहीत, म्हणजेच हे सेम असू शकत नाहीत. फक्त क्रिमिनल केस दाखल आहे हा डोमेस्टिक व्हायलन्सचा ग्राउंड असू शकत नाही. क्रिमिनल केस जर पेंडिंग असेल तर ती वेगळी गोष्ट आहे. कौटुंबिक हिंसाचाराच्या केसमध्ये हिंसाचार हा घरामध्ये झालेला आहे हे दाखवणे गरजेचे आहे. या केसमध्ये खूप महत्वाचे प्रिन्सिपल देखील सांगितलं गेलं की ट्रायल कोर्टाला अशा पॉवर्स आहेत की डोमेस्टिक व्हायलन्स केस अंतर्गत कुठल्याही व्यक्तीला नोटीस लावलेली असेल आणि ती व्यक्ती कोर्टात हजर राहून दाखवून देत असेल की त्या व्यक्तीच्या अगेन्स्ट कौटुंबिक हिंसाचाराची केस चालवण्यासाठी कोणतेही ग्राउंड नाहीत, तर मॅजिस्ट्रेट त्या व्यक्तीच्या अगेन्स्टची संपूर्ण प्रोसिडिंग रद्द करू शकते. अशा पॉवर्स मॅजिस्ट्रेटला मोहम्मद हुसेन विरुद्ध शबनम आरा या केसमध्ये दिल्या गेल्या. त्याचप्रमाणे सुप्रीम कोर्टाने देखील कामाची वर्सेस लक्ष्मीनारायण या केसमध्ये देखील सांगितले आहे की ज्या व्यक्तीच्या अगेन्स्ट कौटुंबिक हिंसाचाराची केस झाली आहे आणि त्यांना कोर्टाने नोटीस पाठवली आहे, परंतु जेव्हा ही व्यक्ती कोर्टामध्ये हजर होऊन हे सिद्ध करते की कौटुंबिक हिंसाचाराची केस त्यांच्या अगेन्स्ट चालवण्यासाठी कुठलाही व्हॅलिड ग्राउंड नाही, ही केस दाखल झालेली आहे ती फक्त आणि फक्त बदला घेण्याच्या भावनेतूनच, तर अशा लोकांच्या विरुद्ध चालणारी कारवाई रद्द करता येते आणि या लोकांचे नाव देखील केसमधून काढून टाकले जाते. तेव्हा खोट्या केसेसला न घाबरता योग्य कायदेशीर सल्ले घेऊन तुमची बाजू न्यायालयात मांडा व कायदेशीर लढाईमध्ये कधीही हार मानू नका. तसेच आमचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि तुमचे काही कायदेशीर प्रश्न असतील व आमच्याशी थेट संवाद साधायचा असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या नंबरवर व्हॉट्सअप मेसेज करा आणि आमच्या व्हिडिओ कॉलची अपॉइंटमेंट फिक्स करून घ्या.